नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
येत्या 30 वर्षात 100 वर्षांपर्यंत अमेरिकन लोकांची संख्या चौपट होण्याची शक्यता आहे. अमेरिकेत सर्वाधिक वेगाने हा गट वाढत आहे. 1970 पासून त्यांची संख्या अंदाजे 10 वर्षांनी दुप्पट होत आहे. स्वीडनच्या कॅरोलिन्स्का इन्स्टिट्यूटच्या शास्त्रज्ञांनी विविध बायोमार्क्सचे परीक्षण करून रहस्य शोधले आहे. शंभरी पूर्ण केलेल्या एकूण अमेरिकन नागरिकांची संख्या सध्या केवळ 3% आहे. 2054 पर्यंत ही संख्या 1% पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. अमेरिकेत पुरुषांच्या तुलनेत महिला अधिक प्रमाणात शंभरी गाठत आहेत. त्याचबरोबर भविष्यातही ही स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. 30 वर्षात प्रचंड बदल. जगातील अंदाजे 7,22,000 लोक शतायुषी आहेत. 2024मध्ये सर्वाधिक शतायुषी झालेले लोक जपान, अमेरिका, चीन, भारत आणि थायलंडमध्ये आहेत. जपानमध्ये प्रत्येक 10,000 लोकांमध्ये अंदाजे 12 लोक शंभरी पूर्ण केलेले आहेत. थायलंडमध्ये 10,000 लोकांमध्ये 5 आणि अमेरिकेत 3 लोक शंभरी पार केलेले आहेत. याच्या तुलनेत चीन आणि भारतमध्ये शंभरी पार केलेले 10,000मागे एकपेक्षाही कमी आहेत, कारण सध्या येथे बहुसंख्य लोकसंख्या तरुण आहे. पुढील 30 वर्षात चीनमध्ये शंभरी पार केलेल्या लोकांची संख्या जगात सर्वाधिक असेल. यानंतर अमेरिका, भारत, जपान आणि थायलंड यांचा क्रमांक असेल.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.